हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात मित्रो. तर आत्ता वाजलेले सकाळचे पाच. तर आत्ता जस्ट आवरून वगैरे आम्ही आमच्या जे जिथं राहिलो होतो, तुम्ही पाहू शकता हे जे की गोरक्षनाथ आश्रम. तर त्या आश्रमातून आता आम्ही ट्रेकसाठी निघालेलो आहे. तर इथून जवळपास ट्रेकचं अंतर एक पाच मिनटं जाईल, मग तिथून आपला जो आहे तो ट्रेक चालू होणार आहे. तर माझ्यासोबत माझा मित्र आझाद देखील आहे. तर चला चालू करूया ट्रेक. जय गिरनारी. सकाळचे पाच वाजलेले आहेत आणि तुम्ही दर्शनासाठी जाणारे भाविकांची तुम्ही गर्दी बघू शकता. हे संपूर्ण जे भाविक आहेत ते वरतीच चाललेले आहेत दर्शनासाठी. इथून जे आहे ते मेन गेट आहे, मेन गेटपासनं जे ते ट्रेक चालू होतं. जर तुम्हाला चालण्यासाठी काय आधार वगैरे पाहिजे असेल तर अशा प्रकारचे इथं तुम्हाला काठी वगैरे देखील उपलब्ध आहे, तर त्याचा आधार घेऊन तुम्ही चालू शकता. तर आता तुम्ही पाहू शकता की हे जे आहे ते संपूर्ण मेन मार्केटचा रोड व त्याच्या जस्ट इथं समोर जे आहे ते एंट्री गेट, इथूनच जे आहे ते एंट्री चालू होती ट्रेकसाठी. तर इथं तुमची चेकिंग वगैरे असे केली जाते. त्यानंतर इथून तुम्हाला वरती सरळ ट्रेक हा चालू होतो. जवळपास हा अडीच ते तीन तासाचा ट्रेक आहे. तर बघूयात किती वेळात आपला ट्रेक पूर्ण. तर आत्ता वाजलेले आहेत पाच वीस. तर बघूयात आता आपल्याला वरती जायला किती वेळ लागतो ते. तर चला जाऊया. जय गिरनारी. तर आता जवळपास एक तास झाला कंटिन्यू चालतोय. वाजलेत सव्वा सहा, सव्वा पाच वाजता चालू केलं होतं चालायला. तर जवळपास एक वीस ते तीस टक्के चालून झालेलं आहे. तर एक छोटासा ब्रेक घेतला होता आपला लिंबू पाण्यासाठी. तर अशा प्रकारे इथं तुम्हाला रस्त्यामध्ये ट्रेक करताना लिंबू पाणी वगैरे जर तुम्हाला काय हवं असेल, असे छोटे छोटे दुकानं वगैरे तर इथं तुम्हाला अवेलेबल होतील. तर जेव्हा तुम्ही ट्रेक करत असता तेव्हा तुम्हाला चालताना मध्ये मध्ये अशा प्रकारचे छो छोटे छोटे मंदिर वगैरे, श्रीरामांचं मंदिर वगैरे पाहायला भेटेल. जय श्रीराम. चला, पूर्ण हा जो ट्रेक आहे तो पूर्ण अशा डोंगर भागातला ट्रेक आहे, पूर्ण हा दगडी भाग आहे. तर आत्ता सकाळी पावसाचं वातावरण असल्यामुळे संपूर्ण साईडला तुम्ही पाहू शकता की धुकं धुकं झालेलं आहे. तर चालताना थोडासा थकवा वगैरे जाणवतोय, पण ठीक आहे, काय हरकत नाही.
तर जवळपास दीड तास वरती चालून आल्यानंतर तुमचं पन्नास टक्के हा ट्रेक पूर्ण होतं व वरती आल्याच्यानंतर तुम्हाला हे सर्वात पहिलं इथून आल्याच्यानंतर हे जे आहे की जैन मंदिर तुम्हाला इथे भेटेल. तर हे जे आहे ते जैन मंदिर तुम्ही पाहू शकता. आतमध्ये देखील जाऊ शकता, पण आतमध्ये फोटोग्राफी व व्हिडिओग्राफी अलाउड नाही आहे, त्यामुळे आपण आतमध्ये जात नाही आहे. तर सरळ इथून जो आहे तो पुन्हा ट्रेक चालू होतो, जे की आपलं गुरुदेव दत्तांचं जे मंदिर आहे त्यासाठी इथून हा पूर्ण ट्रेक पुन्हा चालू होतो. तर चला जाऊया मंदिराकडे. जय गुरुदेव दत्त. हा जो आहे तो संपूर्ण जैन मंदिराचा परिसर आहे, तुम्ही पाहू शकता. सुंदर असं बनवलेलं, एकदम व्यवस्थित कलाकृतीत काढलेलं हे मंदिर आहे. इथून जो आहे तो दत्त मंदिराचा पन्नास टक्के ट्रेक राहतो. तर इथून पुढचा जो पॉईंट येतो तो रोपवेचा पॉईंट येतो, मग तिथून जवळपास एक तीस ते चाळीस टक्के अंतर राहतं. तर चला जाऊयात पुढे. जय गुरुदेव दत्त. फायनली दोन तासांचा ट्रेक केल्यानंतर आपण अंबाजी माता जे मंदिर आहे तिथं पोहोचलेलो आहे. हे मंदिर जिथे येते इथे हा रोपवे आहे. ह्या रोपवे जर तुम्ही खालनं रोपवेने आलात तर तुम्हाला रोपवे इथपर्यंत सोडतो, जे की अंबाजी माता मंदिरच्या इथं जस्ट साईडला हा रोपवे तुम्हाला सोडतो. तर इथून जो पुढचा ट्रेक राहतो तो जवळपास एक तीस ते चाळीस टक्के ट्रेक बाकी आहे. तर तुम्हाला हा जर तुम्ही रोपवेने आलात तर इथून पुढे तुम्हाला पायीच तो ट्रेक करावा लागेल. तर आत्ता जिथं आपण उभा आहे तो हा पॉईंट आहे, व आपण ट्रेक जो चालू केला जातो इथून. तर जो पहिला टप्पा आहे तो साडेचार हजार स्टेप्स आहेत. त्यानंतर हा जो टप्पा आहे तो हजार स्टेप्स आहेत. जवळपास आम्ही साडेपाच हजार स्टेप्स चालून इथे आलेलो आहे. तर इथून जे पुढचं अंतर आहे ते आपल्याला तिथपर्यंत जायचं आहे, जे की दत्तात्रय मंदिर. तर अजून जवळपास एक हजार ते दीड हजार स्टेप्स बाकी आहेत, तर त्यासाठी आपल्याला अजून एक तास तरी लागेल. तर हे जे आहे ते अंबाजी माता टेम्पल. तर चला दर्शन करून घेऊयात.
मंदिरातलं दर्शन झालेलं आहे अंबाजी माझा, तर आपला पुढचा प्रवास चालू करूयात. चला, जय गुरुदेव. रोपवेच्या इथं आल्यानंतर तुम्हाला अशी नाही बऱ्यापैकी मोठी दुकानं तुम्हाला खाण्यापिण्याचं जर काय पाहिजे असेल तर इथं तुम्हाला भेटेल. व आता इथून संपूर्ण जो आहे तो उतार आहे, जो आत्ता आपण डोंगर चढला तो आपण आता पूर्णपणे परत खाली उतरायचा, मग परत जो आहे तो वरती चढायला तो एक राहतो. तर आत्ता इथे दुकान असल्यामुळे एवढं काही क्लिअर दिसत नाही आहे. तर इथून जो आहे तो संपूर्ण आता खाली उतार आहे, त्यानंतर परत त्यानंतर परत थोडीशी चढाई आहे. चला जाऊयात. इथून जो आहे तो मेन एंट्री पॉईंट चालू होतो, जे की आपलं गुरु दत्तात्रय चरण पादुका. त्यासाठी इथनं तुम्हाला असं स्ट्रेटवरती जावं लागतं व इकडच्या ज्या साईडला जे ते गुरु दत्तात्रय संस्थान म्हणून आहे, ते इकडं तुम्हाला गेल्यानंतर तुम्हाला इथं महाप्रसाद वगैरे सगळं ते तुम्हाला इथे भेटून जाईल. आता जवळपास ह्या जो हा जो पॉईंट आहे इथून तुम्हाला वरती हा स्ट्रेट जे की साडेसातशे ते आठशे स्टेप्स चालायला लागतील. तर चला जाऊयात वरती. जय गुरुदेव दत्त. तर आता शेवटचा टप्पा राहिलेला आहे एक, जे की पाच मिनिटाचा. तर जवळपास आपल्याला अडीच तास झाले चालतोय खालनं, आपण अडीच तास इथं आलेलो आहे. अजून एक पाच मिनिटांचं अंतर राहिलेलं आहे. इथून तुम्ही सरळ वरती गेल्यानंतर इथे मंदिर आहे. तर चला शेवटचे पाच मिनटं चालू आहेत. जय गुरुदेव दत्त. फायनली इथून जो आहे तो फर्स्ट व्ह्यू तुम्हाला पाहायला मिळेल दत्त मंदिराचा, हे जे की गुरुदेव दत्तांचं दत्त मंदिर. चला जय गुरुदेव दत्त. फायनली तुम्ही पाहू शकता की आठ वाजून पंचवीस मिनटं झालेले आहे. तर करेक्ट आपण तीन तासामध्ये हा ट्रेक पूर्ण केला. तुम्ही पाहू शकता हे जे की गुरुदेव दत्तांचं मंदिर. इथून पुढे आपल्याला मोबाईल व कॅमेरा अलाउड नसतो, त्यामुळे आपल्याला वरती शूटिंग वगैरे काही काढता येणार नाही. तर चला जय गुरुदेव दत्त.
व इथून जो वरनं दृश्य दिसतात ते खरंच खूप अतिशय सुंदर असे दृश्य आहेत. आत्ता धुका असल्यामुळे काही एवढं दिसत नाही आहे. जर तुम्ही डिसेंबर किंवा जानेवारी या सीझनमध्ये आलात तर संपूर्ण तुम्हाला हे परिसर पाहायला मिळेल. वरती दर्शन करून आल्याच्यानंतर तुम्हाला इथे जे येते अन्नछत्र येते, इथं सकाळी सहा ते संध्याकाळी सहापर्यंत तुम्हाला इथे महाप्रसाद अवेलेबल असतो. जर तुम्ही वरतून दर्शन करून आल्याच्यानंतर तुम्ही इथे महाप्रसादाचा लाभ घेऊ शकता. तर प्रसाद वगैरे घेतलेला आहे. तर आत्ता वाजलेले आहेत सव्वा नऊ. तर बघूयात आता खाली आपल्याला जायला परत किती वेळ लागतोय ते. तर चला शेवटचं दर्शन. आता इथून तर काय दिसत नाही आहे, धोका असल्या मंदिर वगैरे दिसत नाही. मंदिर जे आहे ते तिथे आहे मंदिर. तर इथनंच नमस्कार करूयात. चला जाऊया. जय गुरुदेव दत्त. तर हा जो पॉईंट आहे तर तिथून तुम्हाला इथून जर पाहिलं तर तुम्हाला फर्स्ट व्ह्यू जो आहे तो मंदिराचा इथं दिसतो. पण आत्ता पावसाचं वातावरण व धुकं वगैरे असल्यामुळे इथनं तुम्हाला तो व्ह्यू दिसत नाही आहे. जर तुम्हाला इथून मंदिराचा फर्स्ट व्ह्यू पाहायचा असेल तर तुम्हाला जानेवारी किंवा डिसेंबर या मंथमध्ये जर आलात तर तुम्हाला इथून तो व्ह्यू दिसतो. मी माग लास्ट टाईमला जेव्हा आलो होतो तेव्हा इथनं संपूर्ण व्ह्यू दिस दिसत होता. तर तुम्हाला तो मी एकदा फोटो दाखवतो, तुम्ही एकदा बघा की कशा प्रकारचा व्ह्यू इथनं तुम्हाला पाहायला भेटेल. अशा प्रकारचा व्ह्यू तुम्हाला इथे जर तुम्ही जानेवारी किंवा डिसेंबर या महिन्यात जर आलात तर तुम्हाला नक्कीच असा व्ह्यू पाहायला मिळेल. आमच्या ट्रिपमधला चाय लवर प्रत्येक म्हणजे एक दहा ते पंधरा मिनटं झाली की चहा, त्याला चहा म्हणजे चहा लागतो म्हणजे लागतोच. प्रत्येक पंधरा ते वीस मिनिटाला आहे ना चहा दिसला की थांबतोय. फायनली आपला ट्रेक पूर्ण कंप्लीट झालेला आहे. तर आत्ता वाजलेले साडे अकरा. तर सकाळी आपण साडेपाच वाजता हा ट्रेक चालू केला होता. तर जवळपास सहा तासामध्ये आपण रिटर्न आलेलो आहे जाऊन वरती. तर ट्रेक खूप असा अवघड आहे. जर तुम्ही येत असाल तर यायच्या आधी थोडीशी प्रॅक्टिस वगैरे करा, कारण की खूप अवघड असा ट्रेक आहे. संपूर्ण जे आहे ते पायऱ्यांनी चालत जावं लागतं. चला, जय गुरुदेव दत्त. तर फायनली जे आहे ते आपला संपूर्ण दर्शन वगैरे करून झालेलं आहे. तर आता आप एक वाजताची ट्रेन आहे, तर आत्ता वाजलेत साडेबारा. तर तुम्ही कधी जुनागडमध्ये Girnar साठी आलात तर नक्की या आश्रममध्ये तुम्ही स्टे करा. खूप छान असा आश्रम आहे. त्यांचं नियोजन वगैरे, व्यवस्था, स्वच्छता वगैरे व जेवण वगैरे, नाश्ता वगैरे तुम्हाला सगळं इथे अवेलेबल आहे. तर नक्की कधी आलात Girnar साठी तर नक्की ह्या आश्रममध्ये तुम्ही स्टे करा. या आश्रमचं नाव आहे श्री गोरक्षनाथ आश्रम. तर नक्की इथे स्टे करा. निघूयात आता पुण्याकडे. तर हा व्हिडिओ, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा व असेच नवीन नवीन ट्रिप व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच नवीन ट्रिपमध्ये. तोपर्यंत स्वतःची व स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या. Bye bye.